kalyan पूर्वेतील विजयनगर नाका परिसरातील साई गणेश धाम इमारतीच्या आवारात वाहन तोडफोड प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. हा गुन्हा जुन्या भांडणातून रागाच्या भरात आरोपींनी तोडफोड केल्याचे स्पष्ट झाले आहे. सदर प्रकरणी 6 आरोपींपैकी काही आरोपी हे CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळे कोळसेवाडी पोलिसांनी याच फुटेजच्या आधारे चौकशी करून हा गुन्हा उघडकीस आणला असून हे 6 आरोपी अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले. विशेष म्हणजे सर्व आरोपी हे कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीबाहेर राहत आहेत. या घटनेविरोधात kalyan पूर्वचे भाजप आमदार सुलभा गायकवाड यांनी विधानसभेत आवाज उठवत कठोर कारवाईची मागणी केली होती.
आशेलेपाडा इथे अचानक संपूर्ण शहर हादरले अशी घटना घडणे. हल्लेखोरांची एक टोळी चाकू, चापर, लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्र घेऊन आशेलेपाडा परिसरात धुमसून घालून त्या रस्त्यावर चालणारे सामान्य नागरिक, महिला, लहान मुले, गाड्या, दुकाने जे दिसेल त्यावर बेछूट हल्ला करणे, रस्त्यावर काही अवघ्या मिनिटात रक्ताचे डाग, किंचाळणारे जखमी आणि धडपडणारे लोक असे अदृश्य असणे. अचानक घडलेल्या हिंसक कृतीमुळे संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण पसरले. टोळक्यांचे थेट रस्त्यावर चालणाऱ्या लोकांवर, दुकानांवर हल्ला करून त्यांना अनेक जखमी केले व 25-30 गाड्यांची तोडफोड करून मोठ्या प्रमाणात मालदौलतीचे नुकसान करणे, 4 चाकी रिक्षा, दुचाकी फोडल्या. या हल्ल्यात 6 जण जखमी होऊन दिवसाढवळ्या झालेल्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण. सदर घटनेची गांभीर्याने चौकशी करावी आवश्यकता याकडे शासनाने होत असलेल्या दुर्लक्षित टोळ्या तात्काळ अटक करण्यासाठी.
संपवा सुलभाताई.
आणि कालही माझ्या कोळशेवाडी तसेच विजयनगरमध्ये तोडफोड झाली आणि हे नशा करणारी जी मुलं असतात त्यांना अटक करतात आणि लगेच सोडून देतात, परत ते तेच कृत्य करतात. तर अशा या मुलांवर किंवा नशे करणारे जे टोळे आहेत त्यांच्यावर काहीतरी कारवाई व्हावी अशी मी सरकारला विनंती करते. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
दरम्यान या प्रकरणातील दोषारोपपत्र लवकरच बाल न्यायालयात दाखल होणार असल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. भक्ती केंगार, janshakti, kalyan.